हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. झालं का तुमचं चहा पाणी भाऊ बहिणींनो? आमचं तर काय नाही अजून चहा पाणी झाला बरं का, करायचं चहा पाणी. पुरी आता चालते ते शाळेतून. पी आली का गा पूर्वा? आली का आली बर? झाला आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी भाऊ बहिणींनो. आता सकाळी तर केली होती पूनम ताईनं, काय केली होती? भात आणलाय काय ग? मग मग डबा कसं काय जड लागतोय का? डबा नाही खाल्ला? भाकरी कालचं हे केलेलं सारण केलं होतं त्याला मोदकला केलेलं सारण त्यातलं शिल्लक राहिलेलं होतं. ती ह्यानं त्यानं खाऊन मी ती खाती, परत आपेला खावटलं आपे खाती, पिलीला खावटलं पिली खाती, खाऊन खाऊन तेवढं राहिले शिल्लक. ही सकाळची भाजी तशीच आहे, एकच नंबर झाली होती बरं का. पण सकाळी मी एका सकाळी जेवली होती, तुम्ही तर बघितलं सांगती. पण सकाळ सकाळ पोरगी शाळेत चाललेली अपूर्वा, तिला म्हणलं होतं ती खाल्ली होती सकाळी मस्त पोट भरून भाजी. पूनम ताईनं काही जेवलीच नव्हती सकाळी पोट भरून, तिनं अर्धी भाकरी काय खाल्ली होती, परत मागाशी खाल्लं काय काय माहिती तिनं. शिवणी कुठे गेली ग? हा बाहेर आहे, बाहेर नाही शिवणी. पूनम ताईचं काय चाललंय? आज चाललं होतं बरं का भाऊ बहिणीनं देशी कोंबडी आणायचं. काय ग झोपली
मैं सो गई, मैं झोप गई, मैं झोप गई, मैं सो गई.
नाही उठना बी नाही, सोने का उठणे का? कोंबडीचं काय झालं?
बिना बिना पैसा अंडी आणायला. आता योगीला तर वाशात माशात खायला नाही लावलं डॉक्टरने भाऊ.
कोंबडीचं काय झालं? अगं कोंबडीचं काय झालं?
कशाला एखाद्या मुक्याची आता तिने सांगतो जीव घ्यायला काय.
बाई काय ह्यो प्रकार, अगं पागल झाली का?
काय हा प्रकार, येडी झाली का?
बघितलं का आता सकाळपासून तुम्हाला सांगते भावा बहिणी चालू होतं देशी कोंबडी आणायची, देशी कोंबडी आणायची.
अगं कोंबडीचा आवाज झाला नाही ना अजून.
देशी कोंबडी शिजाय उशीर लागतो म्हणून म्हणलं आपलं म्हणलं दिवस आहे तर आली असती तर चांगली शिजाय टाकली असती, गदा गदा मसाला हे बनवून मस्त पैकी असं.
काय रबरबीत कालवण भारी मारूच मारूच पुढा कालवण केला असतं.
बिर्याणी केली असती, बिर्याणी.
बिर्याणी नाही त्याचं कालवण लय भारी.
त्याची हाडकं लय कंटक असते का? काय ग बाय घरच्या कोंबड्या का काय तुझ्या कोंबड्या टिकटॉकला फेमस झालेल्या काय ती अंडी अजून बी अंडी दिसते त्या, अजून बी कोंबड्या दिसत्या त्या.
हा, केले केले असते पण लय घाण करते ते मग दारात त्याच्यामुळे करायला.
हे करायचं, येऊ द्यायचं नाही त्यांना, म्हणजे जाळीच करायची बाहेर. कशी पहिली जाळी होती.
अगं ती चांगली चांगली जागा बघून कार्यक्रम करते ते साऱ्या पोरचे मध्ये सगळा राडा राडा करून.
ते विषय काय झाला भाऊ बहिणी, लय कोंबडा होता लय आणि जाळी पण लय मोठी होती, पण काय झालं त्यात फुसफुस म्हणजे साप येऊन बसला होता ना, आड्याच गळायचा ना, पिलू गिळलं होतं. डिलींची नागिन निघाली नागोबा डुलाया लागला, डिलींची नागिन निघाली नागोबा डुलाया लागला. काय झालं का कोंबड्या तू बंद केलं का? आणखी एक 7-8 कोंबड्या पण चांगलं असतं.
घाणीमुळं बंद केल्यात मी.
बघ आता नवालाचं पेड ह्याच्या आधी काय घाल नव्हती काय
ती आणि आता ती लय किन्नस येते पावसात मला लय रास घाण वाटतं मला.
मग
एक इतकी उलटी येते, उलटी येते मला.
बाई बघितलं का आता नवाल भाऊ बहिणीनं
मी लय हाणायची, बदकवायची तवा तवा मी लय बदडायची त्यांना मी.
स्पेशल कोंबड्या नाही बसलेली असायची.
मला लय राग यायचा.
नाही सकाळी विषय काय झाला माहितीये का भाऊ बहिणींना, सकाळी आम्ही दोघी बहिणी बहिणी बसलो होतो का नाही बघा, मी जेवण केलं दिसलं तुम्हाला पूनम ताईच्या व्हिडिओ मध्ये, आम्ही दोघी बहिणी बहिणी खाट्यावर बसलो होतो.
पिलो
परत आमचा सकाळी प्लॅनिंग झाला की
पिलो पप्पाला फोन करून सांग बरं म्हणा, अंडी असेल तिकडं तर घेऊन या.
काय अगं
अगं तुला वशात नाही खायला सांगितलं डॉक्टरनी.
झाली मी बरी.
डॉक्टरने सांगितलंय 2 महिने वशात खायचं नाही.
अगं काय अगं आणायचं नाही म्हणून कशाला त्या डॉक्टराला मध्ये घेते, तुम्हाला काय कळायला?
2 महिने वशात नाही खायचं असं सांगितलंय तुला.
आयो कुठल्या डॉक्टरने सांगितलं?
माझा मोबाईल नाही माझ्यावाला होतच ना. इतकी भाजी कसं काय उरली?
आली आम्ही जेवलोय का?
जेवलं नाही का काय तुम्ही? अगं मी अर्धी भाकर खाल्ली सकाळी, मगाशी चतकोर खाल्ली. कोंबडा आहे घ्यायचा का?
आम्ही सकाळी जेवलो.
आणायचा कोंबडा
हा अण्णा काहीतरी मस्तपैकी असा बेत बनवला असता.
कोंबडा काय
कोंबडी मग मासा अंडी.
तेवढं तेवढं नाही का दुसरं काय करायचं?
हा बटाटा शिजव, बटाटा शिजव,
बटाटे. हॅलो कुठं आहे तो?
शिव शिव शिजव बटाटा.
काय कोंबडी मिळते का? कोंबडी कोंबडी
दाजीला फोन केला.
हा हो हो गावात तिथं गेलं ना मग कोंबडी बघा, आणि कोंबडी गावरान अंडी केवढ्याला आहे ती बी मला फोन करून सांगा.
अंडे महाग आहे गं.
हा
आमच्या शाळेत आता आमचे होते.
खायला तुम्हाला,
हा.
अहो त्याच्या शेजारी पाजारी घर नाही ती का काय?
तुम्हाला खायला का कसं का बरं?
ते खात आहे ना, त्याला अंडी होती आणि जे खात नाही ना त्याला केळ होते.
हा अंडी पण असली तर विचारा, फोन करा मला.
तू काय खाल्लं मग? मला माहिती सगळं, तू काय खाल्लं.
किती निसता वसावस वसावस वसागतो बाई ह्यो माणूस. असला माणूस जिंदगीत मला कधी नाही भेटाय पाहिजे होता, त्या भेटलाय.
काय झालं ग?
अगं निसता तुमचा बाप त्यो सारखा वसवास वसवास धावतो अंगावर.
काय झालं? शांती धर, शांतीला घे.
मग काय बोलाय गेलं की नाही त्याला काय प्रेम नावाची तर चीजच नाही त्याच्यापाशी.
लय फास्ट खेळू नकोस. हो का?
प्रेम नावाची तर चीजच नाही त्याच्यापाशी. राग येतोय मला ना असा. हा
दिवस ना दिवस गेला ना, आताशी गाणे लावून झोपली होती बघ.
नीट बोलत नाहीस ना. हा?
चांगलं बोलत आणि चांगलं.
कधी कधी आपण चांगलं बोललं तरी, प्रेमाने बोललं तरी कधी प्रेमाने बोलतो का?
मला काय म्हणते माहितीये का पिया? म्हणते की व्हिडिओ काढाल बघा आता, अशी अशी करून, अशी अशी करून व्हिडिओ काढाल. मला म्हणली यार तुला तुला सांगते हो, गाणे लावली बरं का मोबाईलला. काय ये मेरी काय ग काय गुल का खिलना जरुरी है.
बाग में गुल का खिलना योगे आज स्वयंपाक तू करायचा
ती मी माझं सकाळच काम केलं.
आहे का? बहिणींनो, हिला आई तर मी घालणार नाही खायला.
मी माझं सगळं काम केलेलं आहे भाऊ बहिणींना.
नुसतं धुणं भांडी केलं की म्हणते कामच झालं.
मग धुणं भांड काय थोडा वेळ मनगट अशी माग येते ती माग इतकी दोन तीन बादल्या कपडे, परत दोन तीन बाळ भांड्याचे अजून घासून ठेवलेले आहे ती माग.
भाकरी कालवणाला तर मोहर व्हायनाच कवा.
मग
हा 2-3 बादल्या, 10 बादल्या होत्या, 10 बादल्या आम्ही संग ड्रेस घातलं होतं.
दोन तीन बादले <laughs> कपडे परत तुम्हाला सांगते ही भांडी जर हायती का नाही तर गटातला राडा कसा अक्का कपा रॅक काढते ते तसं अक्का भांडे घासून घासून दुकान तुला तुम्हाला जाते जाते त्या चुलीवर स्वयंपाकाला बसती, सगळे भांडे भांडे काळे करून टाकते.
झालं बघा तिचं काम, तेवढंच असतं फक्त.
हो तेवढंच असतं काम माझं, अजिबात नाही
चुली मोहर तर कवा धजवानाच सांगा हिला काहीतरी.
स्वयंपाक करू वाटत नाही मला. तर चला भाऊ बहिणींना बघू आता काय करायचंय संध्याकाळी काय नाही ते.
आता घरी तर म्हणली पाची पकवान करून घालते मी माणसांना.
खाते घरी, आपल्या घरी कसं असतं वेगळं असतं.
काय नाही भावा बहिणीनं, हिची खोडच मी जिरावती जाती तिच्याकडं चांगली 4 महिने तरी हालत नाही आणि नुसती बसून तिच्याकडं सगळं करून घेते.
चल आता तू तू तुझ्या टायमाला माझ्याकडे आली त्या टायमाला मला एवढं दुखत असताना मी तुला करून घातलं का नाही काय का असताना मी तिथं आली का नाही मी अजिबात करायला लावत नाही कोणाला काय भाऊ बहिणींना. हा हा पिंकी आल्यावर तेवढं करते बरं का ती, म्हणजे असं कुठं बाजारला ह्याला त्याला गेल्यावर काय झालं त्याला मग तसं काय म्हणजे काय सगळं करते बाई तेव्हा ती जीव वाचायला म्हणजे मी करू लागते.
का तिचा जीव नाही का मग?
तिनं भाकऱ्या केल्या तर मी कालवण करते, तिनं कालवण केलं तर मी भाकऱ्या करते असं.
पण मी आई तर खाईन तुझ्या इथं आल्यावर. इकडचा तांडी इकडं नाही टाकणार ती, इकडचा तांब्या इथं नाही उचलून आणायची.
तू आधी ये, तू आधी ये, हाय का ना भाऊ बहिणींना?
मग चल उद्याच निघाली, चल.
चल.
चल ए पुरीनो, काळजी घ्या मी गेल्या घरात.
चल. नाही, घराचीच घ्या, त्यांची नको घ्यायला लावू. अगं काय.
घराची म्हणजे खायची पियाची तुमची, लवकर उठून येरवाळी साडती जायची. जाते जरा हिचा कंडत जिरा.
अगं चल, मी कधी तुला नाही म्हणले.
बर, आणि नाही रोज मटण हिच्या पुढे खाल्ले ना रोज कोंबड्या आणून.
हा, मग तू पैसे नसल्यावर रोज मला मटण आण म्हणशील. आम्ही कुठं रोज मटण आणायचं बाय भाऊ बहीण? माझ्या परिस्थिती अनुसार मी आणेन, घालीन. मी काय नाही म्हणले का तुला?
नाही नाही, मला यायचं.
आणि तू रोजच म्हणशील मला हाडकं फोडायला आण, तर कुठं आणायचे आम्ही?
एक दिवस बोकडाचं मटण, एक दिवस कोंबडीचं गावरान.
बघा, नाही बाय परवडायचं मला बोकडाचं मटण तुला घालायला ग बाई. 500, 700-700 रुपये किलो आहे, आहे का ना भाऊ बहिणींनो? खरं आहे का नाही?
आणि ती बी बाजरीच्या भाकरी चणचणीत मला करून घालायची.
हा, बाजरीची भाकरी भेटल तुला, त्यात काय वाद नाही.
ए पुरीनो, तुमचं आवरून शाळा ही नीट व्यवस्थित करा.
हा जी देशी कोंबडी पण भेटल.
उद्याच ही उद्याच हिच्या बरोबर मी जाते. हा? हा? अगं महिनाभर तुमच्यापाशी राहील तुम्ही.